तर बघा, बघू शकताय, आज म्हणलं मस्त अशी कढी बनवू आपण. त्यासाठी दही आणलेलं आहे विकत छानपैकी असं. आमच्या इथं दही छान मिळतं. तर मी म्हणलं आज भाज्या खाऊन वांगा, बटाटा, मिरची, बटाटा खाऊन खूप कंटाळा आला. म्हणलं आज कढी मस्तपैकी कढी बनवू, म्हणून आज कढी बनवाय घेतली. इथं मस्त मिरची वगैरे भाजली, लसूण भरपूर टाकला आणि थोडासा तेवढाच पेस्ट बनवून मस्त अशी कढी बनवली. आणि उन्हाळा चालू झाला ना, आपणाला जास्त म्हणजे असं भाजी वगैरे खाऊच वाटत नाहीत. गार जेवढं शरीरात जाईल तेवढं चांगलं असतं आहे आपल्यासाठी. पण कढी पण कसं, दही पण गारच असतं आहे, पण म्हणलं तर जाऊ दे, आपण त्यातलं जरा कढी बनवून खाऊ. आणि आमच्या इथं रोज दुपारी ताक पितात छानपैकी साखर घालून. म्हणलं आज तर ताक प्यायचंच नाही आपण, असं कढी बनवूनच खाऊ. तर कढीपत्ता पण इथं आमच्या इथं कढीपत्त्याचं झाड आहेत, कढीपत्ता पण फ्रेश एकदम तोडून आणला, पेस्ट बनवली. आणि कढीपत्ता आणला, मला सापडलाच नाही, थोडा वेळ मी ठेवलेला, नंतर सापडला, मग मी नंतर टाकला आहे तेलामध्ये. बघू शकता असा कढीपत्ता, कारण कढीपत्त्याशिवाय आपली कढी छान लागतच नाही. हळद वगैरे टाकली, नमक. जास्तीत जास्त उन्हाळ्यात कसं गार आणि वरण वरण भात, भाज्या, भाज्या म्हणजे पालेभाज्या, हे असंच उन्हाळ्यात खाल्लेलं बरं आहे. तिखट खाल्लं ना पोटात असं एकदम रखरखपणा सुटतो, त्यामुळे उन्हाळ्यात जास्त तिखट पण खायचं नाही. आमच्यात खातच नाहीत मग उन्हाळ्यात जास्त तिखट. आमच्या मिस्टरांना मात्र तिखट लागतं आहे. तिखट भाजी जरी असली तर त्यासंग मिरच्या घेऊन खातात ते, पण आम्हाला नाही तिखट चालत. मग त्यामुळे मी अशी कढी बनवली आणि एकच भाजी बनवली आज, दोन भाज्या काय बनवल्या नाहीत, कारण बनवली होती सकाळी थोडीच, ती मिस्टरांच्या डब्यात घालून दिली आणि आम्हाला ही कढी बनवली. आणि नंतर मला चपात्या बनवून घ्यायच्यात, भात बनवून घेतलेलाच आहे सकाळी, तर आता चपात्या बनवून घ्यायचं आहे. आणि आता खूप दिवस झाले इडली खाल्ली नाही, म्हटलं चला आधी इडलीचं पण तांदूळ जरा स्वच्छ वगैरे करून आपण भिजायला टाकू. आता चपात्या झाल्या की मी आता इडली म्हणजे इडली तांदूळ स्वच्छ करून भिजायला टाकणार आहे. तर चला पुढचा ब्लॉग आता आपला इडली बनवलेलाच येईल. इडली, आप्पे, आपले डोसे, असं उन्हाळ्याचं काहीतरी काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने जरा काहीतरी करून खायचं, म्हणजे आपणाला पण जरा बरं वाटते. नाहीतर रोज ते चपाती भाजी खाऊन कंटाळाच आलेला असतो आहे आपणाला. आणि जरा जेवणामध्ये जरा चेंज झालं म्हणजे जरा बरं वाटतं वेगळ्या पद्धतीनं खाल्लेलं. आणि ह्यावेळी गहू विकत आणलेले एकदम मस्त असं होतं बघा, चपात्या तर एवढं छान होत्यात. पण काय झालं माहिती आहे, जरा आटा म्हणजे पीठ मळून ठेवलं जरा भिजलाच नाही. मी पीठ मळल्या मळल्या लगेच चपात्या लाटाय घेतल्यात, त्यामुळे जरा काही नाजूक झालेलंच नाही, नाही लय मस्त चपात्या बनते त्याच्या.
तर कशा आहात मैत्रिणींनो? तर तब्येतीची उन्हाळ्याची पण काळजी घ्या. उन्हाळा खूप आता ह्या वर्षी भरपूर पडणार आहे. उन्हाळ्यात असं गार तिखट जास्त खायचंच नाही. गार गार जरा शरीरात द्यायला तेवढंच बरं वाटतंय. तर चला आता माझ्या चपात्या पण होत आलेत. आणि आपण कसं आहे, व्हिडिओमध्येच बोलू शकतो एकमेकाला. तर एकमेकांनी जर व्हिडिओ बघितला तर ते कळू शकतं आहे ना. त्यामुळं व्हिडिओमधूनच एकमेकाला सांगण्याचा प्रयत्न करूया. उन्हाळ्याचं काय खायचं, काय प्यायचं, कसं राहायचं, हे व्हिडिओमधूनच आपण सांगू शकतो आहे. मग कुठल्या आजारावर काय उपाय आहे, काय काय यूट्यूबमधल्या ताई कुठल्या पण आजारावर त्यांच्या घरात म्हातारी माणसं असतात, त्यांना माहीत असतं पहिलं आयुर्वेदिक औषध काय असतं, तर ते पण सांगतात. म्हणजे आपणाला एकमेकाला एकमेकापासून चांगली माहिती मिळते, चांगलं काहीतरी शिकायला मिळतं, तर छान वाटतं आहे असं. त्यांना पण आपणाला कसं वाटतं, त्यांना पण आपली काळजी आहे, त्यामुळे ते सांगत असतात की ह्या आजारावर हे औषध घ्या, हे घ्या, भाज्या खावा. तर चला आपण पण त्यांचं ऐकून आपण करून बघायचं, म्हणजे ते औषध वापरून बघायचं, करून बघायचं. मी तर कुठल्या ताई काय औषधं सांगते ती करूनच बघते. तर चला आता आपलं चपात्या तर संपल्यात. आता इडलीच तांदूळ मी असं धुवून घ्यायला लागल्या, तेवढं आता भिजू घालते. आणि चला आता व्हिडिओ इथंच संपवते, छोटासा व्हिडिओ आपला.